नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी, प्रकरण सातवे. राधाबाईंच्या स्वरात काही बदल झाला नव्हता. त्या रुक्ष स्वरानं म्हणाल्या होत्या, तुझ्या वडिलांनी तुला कुणाच्या तरी स्वाधीन करायचं ठरवलं म्हणून मी तसं करू शकत नाही. मी तुझी आई आहे, आई. तुझं सुख मला पाहिलं पाहिजे. आणि मग त्या म्हणाल्या होत्या, मी काय सांगते ते लक्षात ठेवा नू. पुरुषाचं प्रेम म्हणजे शारीरिक आसक्ती. एकदा ते त्यांना मनमुराद मिळालं की मग त्यांना आपल्या पत्नीची ओढ राहत नाही. म्हणून स्त्रीनं हातचं राखून वागायला हवं. त्याला जास्त लगट करू द्यायची नाही. त्याला आपल्या हातात ठेवायला हवा. माझं चुकलं, तू तू ती चूक करू नकोस. ती आपल्या आईकडे पाहत राहिली होती. आईचं काय चुकलं हे तिला समजलं नव्हतं. तिची आई पुढे म्हणाली होती, नवऱ्याचे एकदा का लाड केले की तो डोक्यावर चढून बसतो. आपल्या डोक्यावर चढून बसण्याची त्याला कधी संधी देताच कामा नये. त्याला जेवढा दूर ठेवण्याचा प्रयत्न तेवढा तो आपल्या हातात येतो आणि एकदा तो हातात आला की मग. परंतु आईचा उपदेश ऐकायला तिला वेळ नव्हता. तिला ती बातमी कधी एकदा संजयला सांगते असं झालं होतं. ती आईला अधिक बोलू न देता म्हणाली होती, आई, मी जरा बाहेर जाऊन येते. बाहेर? आत्ता ह्यावेळी? राधाबाईंनी विचारलं होतं. होय होय, ती म्हणाली होती. संजयला ही बातमी सांगायला हवी. आणि आईला काही बोलू न देता तिनं संजयला आईच्या होकाराची ती बातमी देण्यासाठी धाव घेतली होती. आणि जेव्हा ती त्याच्या घरी गेली होती आणि तिनं दारावरची बेल वाजवली होती तेव्हा त्यानं दरवाजा उघडला होता. तिला पाहून तो एकदम थक्क झाला होता. त्यानं विचारलं होतं, अनु, अनु, तू तू ह्यावेळी? होय, ती आत शिरून म्हणाली होती. तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. संजयनं दरवाजा बंद करून घेतला होता आणि त्याच्याकडे वळून पाहत विचारलं होतं, आनंदाची बातमी म्हणजे तुझ्या आईनं संमती दिली? होय, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली होती. आणि त्याबरोबर त्यानं एकदम तिला आपल्याजवळ ओढली होती आणि तिला बाहुपाशात घेऊन तिच्या ओठांचं चुंबन घेतलं होतं. त्याच्या स्पर्शानं, त्याच्या चुंबनानं ती भारावून गेली होती आणि त्याला अधिक बिलगली होती. तिनं आपले हात त्याच्या पाठीभोवती टाकले होते आणि एका अनिवार्य ओढीनं त्याचं उलट चुंबन घेतलं होतं. आणि त्याबरोबर संजयच्या अंगात काहीतरी संचारलं होतं.
त्यानं तिला अधिकच जवळ घेतली होती आणि त्याच्या स्पर्शातली ती ओढ तिला जाणवली होती. त्याबरोबर आईचं बोलणं आठवून ती एकदम सावध झाली होती. तिनं त्याच्या बाहुपाशांतून आपली सुटका करून घेतली होती आणि त्यानंतर लग्नाचा मुहूर्त ठरला होता. लग्नपत्रिका छापल्या होत्या. ती दोघं रोज एकमेकांना भेटत असत, कधी त्याच्या घरी तर कधी तिच्या घरी. पण ती एकांती भेटली की तो तिला बाहुपाशात घेऊन तिला कुरवाळण्याची आणि तिची चुंबनं घेण्याची संधी दवडीत नसे. तिच्या निकटच्या स्पर्शानं तो पेटत असे, पण त्याच वेळी ती त्याच्यापासून दूर होत असे. त्यावेळी त्याच्या डोळ्यांतील आणि त्याच्या चेहऱ्यावरची व्याकुलता तिला स्पष्ट दिसत होती. लग्नाला 2च दिवस राहिले असता जेव्हा त्यानं तिला मिठीत घेऊन कुरवाळण्यास सुरुवात केली होती तेव्हा ती दूर झाली होती. तेव्हा तो काहीशा रागानं म्हणाला होता, आता घाबरायचं काय कारण? 2 दिवसावर तर लग्न आलं ना, आणि तो दिवसही तुम्हाला धीर धरवत नाही का? तिनं त्याच्याकडे पाहिलं होतं, पण तो काही बोलला नव्हता. खिडकीपाशी जाऊन उभा राहिला होता. तो रागावला आहे हे तिनं ओळखलं होतं. ती त्याच्याजवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली होती, असं काय करायचं ते? पण तिचा हात झिडकावून तो म्हणाला होता, तुझा माझ्यावर विश्वासच नाही, माझ्या भावना तुला कळत नाहीत. तिच्या मनात आलं होतं, म्हणावं कळतात कळतात मला, पण तिनं स्वतःला रोखलं होतं आणि ती काही बोलली नव्हती. तो तिला घरापर्यंत पोचवायला आला होता. तिच्या घरापाशी तिला सोडून तो तसाच जायला निघाला होता. त्याचा चेहरा पाहून तिचं मन पाझरलं होतं, तरी ती काही बोलली नव्हती. मनातल्या मनात म्हणाली होती, आता फक्त 2च दिवस थांब, मग मी तुझीच आहे. आणि घरात येऊन कपडे बदलून ती खाटेवर पडली होती. तेव्हा तिच्या डोळ्यांपुढे लग्नाचा सोहळा उभा राहिला होता आणि कानात सनईचे स्वर घुमू लागले होते. आता शयनगृहात बसल्या बसल्या तिच्या कानात अजून सनईचे स्वर घुमत होते. तिचं लग्न झालं होतं. ती आता तिच्या स्वतःच्या घरात आली होती. पण हे सारं तिला स्वप्नमय वाटत होतं. आणि आता ती संजयला भेटायला उत्सुक झाली होती. लग्न मंडपातून त्यांना पोचवायला आलेली सर्व मंडळी निघून गेली होती. फक्त संजयचे काही मित्र त्याच्याशी बोलत बसले होते. आणि आणि कुणाची तरी चाहूल लागली. त्याबरोबर भानावर येऊन तिनं दाराकडं पाहिलं. संजय आत आला होता.
त्याबरोबर तिला एकदम लाजल्यासारखं झालं. तिच्या गालावर रक्तिमा चढली. ती चटकन पलंगावरून खाली उतरली. संजयनं आपल्या मागील दरवाजा बंद करून कडी घातली आणि तो तिच्याजवळ येऊ लागला. अहो, केवढ्या मोठ्यानं कडी घातली, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. अंगात एकदम शक्ती संचारली आहे ना, तो हसून म्हणाला. हळू हळू, ती काहीशा संकोचानच म्हणाली. का? त्यानं विचारलं. अहो, शेजारच्या खोलीत आई आहे ना, ती म्हणाली. अगं आई को मार गोली, हम मिया बीबी है, असं म्हणून त्यानं एकदम तिला आपल्या हृदयाशी धरलं आणि कुरवाळण्यास सुरुवात केली. पण पण ती त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करीत म्हणाली, तुझ्या पणाची फार वाट पाहिली मी. तो तिला अधिकच जवळ घेत म्हणाला, बत्ती तरी काढा, आई आहे ना शेजारच्या खोलीत, ती काकुलतीनं म्हणाली. मग मग काय झालं? त्यानं विचारलं. भिंतीतून काही आरपार दिसत नाही. तरी पण, ती विरोध करीत म्हणाली. पण त्यानं तिचा विरोध जुमानला नाही. तिला लाजेनं मेल्याहूनही मेल्यासारखं झालं आणि त्याबरोबर एकाएकी तिच्या मनात प्रतिकाराची भावना निर्माण झाली. पण त्यानं तिचा प्रतिकार मोडून काढला आणि अर्ध्या तासानं संजयच्या शेजारी पलंगावरती झोपली होती. संजय गाढ झोपला होता, पण ती मात्र जागी होती. तिला आपल्या आईचं म्हणणं आठवत होतं, पुरुष म्हणजे लांडगे, स्त्री त्यांना हवी असते ती फक्त त्यांच्या शारीरिक भुकेसाठी. संजयनं तिच्या भावनांची पर्वा केली नव्हती. तिला वाटू लागलं, हा आपला अपमान आहे, ती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि पहिल्याच रात्री तिच्या भावना काहीशा दुखावल्या गेल्या. दुपारची 2ची वेळ होती. अनुया आपल्या खोलीत पलंगावर पडली होती. तिला दुपारची झोपायची सवय नव्हती. काहीतरी वाचित पडायचं, नाहीतर विविध भारती लावून पडायचं, एवढंच तिला काम होतं. राधाबाईंना दुपारची झोपायची सवय होती. तिची झोपमोड होऊ नये म्हणून ती फारशी रेडिओ लावत नव्हती. त्यामुळं तिनं आज एका मासिकाचा अंक घेतला आणि पडल्या पडल्या ती अंक चाळू लागली. त्याबरोबर तिचं लक्ष एका गोष्टीच्या नावाकडे गेलं, हनीमून. त्याबरोबर तिची नजर त्यावर खिळली आणि त्याबरोबर तिला एकदम तिच्या हनीमूनची आठवण झाली. लग्नापूर्वी ती हनीमूनला जायला बरीच उत्सुक होती, परंतु लग्नाच्या पहिल्या रात्री जे घडलं होतं त्यामुळं तिचं मन हनीमूनला जायला तितकंसं तयार नव्हतं.
त्यामुळं तिनं काही उत्सुकता दाखवली नव्हती. तिनं तयारीही केली नव्हती. परंतु संजयनं तिला विचारलं होतं, हे काय, तू अजून काहीच तयारी केली नाहीस ती? तयारी? कशाची तयारी? तिनं निर्विकारपणे विचारलं होतं. आपण आज महाबळेश्वरला जाणार आहोत ना हनीमून साजरा करायला? त्यानं आठवण केली होती. तिथं जाऊन आणखी तो काय हनीमून साजरा करणार? रात्री इथं साजरा केला तो पुरे झाला नाही का? तिनं त्याच्याकडे पाहत विचारलं होतं. तो क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला होता. मग त्याचा चेहरा एकदम पडला होता. तो क्षमेच्या याचनेनं म्हणाला होता, क्षमा कर मला अनु, मी मी मला स्वतःला आवरता आलं नाही. पुन्हा कधी माझ्याकडून अशी चूक होणार नाही. परंतु ती काही न बोलता खिडकीपाशी जाऊन उभी राहिली होती. त्याबरोबर तो तिच्या मागे येऊन उभा राहिला होता आणि त्यानं आपले दोन्ही हात तिच्या खांद्यावर ठेवीत म्हटलं होतं, अनु, खरंच चूक झाली माझी, क्षमा करणार नाहीस का? हवं तर तुझे पाय धरतो मी. त्याबरोबर ती एकदम बाजूला होऊन म्हणाली, काहीतरीच काहीतरीच काय म्हणतेस, करणार काय, अडला हरी गाढवाचे पाय धरी. परंतु तिच्या चेहऱ्याकडे लक्ष जातात तो स्वतःला सावरी जीभ चावून म्हणाला होता, चुकलो चुकलो, तू गाढव आहेस असं म्हणायचं नव्हतं मला. मला म्हणायचं होतं की माणूस अडला की गाढव बनतो. एवढे मोठे देव, पण त्यांच्यावरही आपल्या स्त्रियांची मनधरणी करण्याची पाळी आलीच होती की. त्याचं बोलणं आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तिला हसूच आला होतं. परंतु तिनं ते आवरून आपल्या चेहऱ्यावरचं गांभीर्य ढळू दिलं नव्हतं. त्याबरोबर मात्र संजय खरोखरच घाबरला होता आणि तिनं ते ओळखलं होतं. तरी तिनं चेहऱ्यावरचं गांभीर्य ढळू दिलं नव्हतं. आणि मग त्यानं तिची मनधरणी करण्यास सुरुवात केली होती आणि ती पाहून तिला गुदगुल्या होऊ लागल्या होत्या. लग्नापूर्वी तो आक्रमक वृत्तीचा होता. आता तो लाचारीच्या भाषेत बोलत होता. तिला आईचं बोलणं आठवलं होतं. एकदा का नवऱ्याला डोक्यावर घेतलं की तो कायमचा डोक्यावर बसतो, त्याला आपल्या हातात ठेवायला पाहिजे. त्यानं बरीच मनधरणी केल्यावर ती त्याच्याबरोबर जायला तयार झाली होती. तिचा होकार मिळताच त्यानं एकदम तिला आपल्या बाहुपाशात घेतली होती आणि तो म्हणाला होता, अनु अनु अनु, तू किती किती चांगली आहेस. आणि त्यानं तिचं चुंबन घेण्यासाठी आपलं तोंड पुढं केलं होतं. परंतु तिनं एकदम आपली सुटका करून घेत म्हटलं होतं, हे हे काय, घरात आई आहे ना? त्याबरोबर तो रागानं काही बोलणार होता, परंतु लगेच त्यानं स्वतःला आवरलं होतं आणि त्यानं आपल्या हातानं दोन्ही गालावर मारून घेतलं होतं.
तिला त्याचं हसूच आलं होतं, परंतु तिनं स्वतःला सावरलं होतं. तिनं चेहऱ्यावरचं गांभीर्य कायम ठेवलं होतं आणि ती त्याच्याबरोबर मोटारीतून महाबळेश्वरला जायला निघाली होती. तरी तिनं चेहऱ्यावरचं गांभीर्य कायम ठेवलं होतं. परंतु महाड मागं टाकून जेव्हा मोटार महाबळेश्वराचा घाट चढू लागली होती तेव्हा निसर्गाची ती अप्रतिम आणि अलौकिक दृश्य पाहून तिचं मन उल्लसित बनलं होतं. जेव्हा उंच कड्यावरून निमुळत्या रस्त्यावर मोटार जात होती तेव्हा खालच्या हजारो फूट खोल दरीकडे पाहताना तिच्या हृदयाचा थरकाप उडत होता आणि एकाएकी तिला हवेतला फरक जाणवला होता. महाड सोडलं तेव्हा उकाड्यानं तिचा जीव कासावीस झालेला होता आणि आता हवेत एक गोड गारवा होता. जेव्हा ती महाबळेश्वरला हॉटेलासमोर मोटार थांबल्यावर खाली उतरली होती तेव्हा ऐन हिवाळ्यात मुंबईला थंडी लागते तशी थंडी तिला लागू लागली होती. तिनं खांद्यावरचा पदर डोक्यावरून घेतला होता. हॉटेलातल्या खोलीत आल्यावर संजयनं तिच्याकडे पाहत विचारलं होतं, कशी आहे महाबळेश्वरची हवा? भयंकर थंडी लागते ना, ती म्हणाली होती. जरा वेळानं थंडी लागणार नाही बघ, तो म्हणाला होता. त्याबरोबर तिनं चमकून त्याच्याकडे पाहिलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर मिश्किल भाव होता आणि डोळ्यात एक तेज होतं. तिला एकदम लाजल्यासारखं झालं होतं. आणि जेवणानंतर जेव्हा ती दोघं झोपण्यासाठी म्हणून बिछाण्यावर पडली होती तेव्हा त्यानं तिला आपल्या जवळ ओढली होती आणि तीसुद्धा काही विरोध न करता त्याच्या बाहुपाशात शिरली होती. त्यानं दोघांच्या अंगावर उबदार पांघरून ओढून घेतलं होतं. पांघरुणाची ऊब आणि त्याचा उबदार आणि उन्मादक स्पर्श. तिची थंडी कुठल्या कुठंच पळाली होती. एवढंच नव्हे तर अखेर तिला अंगावरचं पांघरूणही असह्य झालं होतं आणि तिनं ते दूर करून त्याला मिठी मारली होती आणि मग ती स्वतःला विसरून गेली होती. आणि नंतरचे ते 8 दिवस कसे गेले हेच तिला समजलं नव्हतं. त्यांच्या आनंदाला, उत्साहाला सीमा राहिली नव्हती. त्यांच्या प्रेमाला ऊत आला होता. संजय तर वेडावून गेला होता. त्याची तृप्ती म्हणून होत नव्हती. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी त्याची लहर लागेल हे सांगता येत नव्हतं. ती त्याला विरोध करण्याचा प्रयत्न करीत होती, परंतु त्याच्या मिठीत ती स्वतःला विसरून जात होती. आणि मुंबईला परतायचा दिवस उजाडला होता. सकाळी 9 वाजता निघायचं ठरलं होतं, परंतु 8 वाजले तरी संजय उठण्याचं लक्षण दिसत नव्हतं. तेव्हा तिनं त्याला हलवून जागं करीत म्हटलं होतं, अहो उठा ना, 9ला आपल्याला निघायचं आहे ना.
झोपू दे ग मला जरा, तो पांघरून नीट करीत म्हणाला होता. अहो पण 8 वाजून गेलेत, ती म्हणाली होती. जाऊ दे. जाऊ दे काय, आपल्याला मुंबईला जायचंय ना? नाही गेलं म्हणून काही बिघडणार नाही. म्हणजे? तिने एकदम चमकून विचारलं होतं. म्हणजे काय, 8 दिवस आणखी राहावंसं वाटतंय मला इथं, तो म्हणाला होता. आणखी 8 दिवस? तिने चकित होऊन विचारलं होतं. होय, तो म्हणाला होता. क्षणभर ती त्याच्याकडे पाहतच राहिली होती. मग तिच्या मनात एक संशय आला होता. ती म्हणाली, नको नको. का? त्यानं विचारलं होतं. महाबळेश्वर आवडलं नाही तुला? आवडलं. मग का नको म्हणतेस? क्षणभर ती गोंधळून गेली होती. तिच्या मनात आलं होतं म्हणावं, तुम्हाला इथं कशाला राहायला हवं हे मला माहीत आहे. पण ते न बोलता ती म्हणाली होती, अहो आई तिकडे एकटी आहे. मग काय झालं? आता ती काय लहान आहे की तिला कुणी पळवून नेईल? तो म्हणाला होता. पुरे झालं हे तुमचं, उठा बघू, असं म्हणून तिनं त्याच्या अंगावरचं पांघरून काढण्यासाठी हात पुढे केले होते. परंतु त्याने चटकन तिचे हात धरून तिला आपल्याजवळ ओढली होती. त्यामुळं ती त्याच्या अंगावर पडली होती. स्वतःला सावरीत त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करीत ती म्हणाली होती, हे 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 काय? परंतु आपले हात तिच्या पाठीभोवती टाकीत तो म्हणाला होता, आज आपला शेवटचा दिवस नाही इथला, तेव्हा पुरे झाला हा चावटपणा, सोडा सोडा मला, ती म्हणाली होती. तो म्हणाला होता. अहो मी आंघोळ विंघोळ करून. पण त्यानं तिला बोलूच दिलं नव्हतं. तिनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यानं तिच्या प्रतिकारालाही जुमानलं नव्हतं. तिनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न सोडून दिला होता, पण तिचं मन मात्र खट्टू बनलं होतं. 8 दिवसांच्या आनंदावर काहीसं विरजण पडलं होतं. आणि महाबळेश्वरून परतताना ती विचार करत होती, 8 दिवसात आपण महाबळेश्वरला केलं काय? 4-5 पॉईंट्स एवढे बघितले, नौका विहारसुद्धा केला नाही. फक्त हॉटेलातल्या खोलीत प्रणय क्रीडा तेवढी केली. आणि हा विचार मनात येताच तिचं सर्वांग काहीसं शहारलं होतं. तिला कसलीशी भीती वाटू लागली होती आणि तिला तिच्या आईचं बोलणं आठवलं होतं. पुरुष म्हणजे लांडगे, स्त्री त्यांना हवी असते ती फक्त त्यांच्या शारीरिक भुकेसाठी.
आणि हे आठवल्यावर तिच्या मनात आलं होतं, संजय सुद्धा त्यांच्यापैकीच असेल का? तिला पुन्हा आईचं बोलणं आठवलं होतं. पुरुषाला कधी डोकीवर चढू देता कामा नये. एकदा तो डोकीवर चढला की मग कायमचाच तिथं बसतो. त्याला आपल्या हातात ठेवायला हवा. आणि हे आठवल्यावर तिला शरमल्यासारखं झालं होतं. महाबळेश्वराच्या मुक्कामातल्या 8 दिवसात ती त्याच्या हातचं खेळणं बनली होती. काळ वेळ ह्याचा धरबंद नव्हता आणि मुंबईला परत आल्यावरही त्याच्या वागण्यात काही फरक पडला नव्हता. परंतु घरात तिची आई असल्यामुळे महाबळेश्वरसारखा धुडगूस त्याला घालता येत नव्हता आणि ती सुद्धा त्याच्यापासून दूरच राहण्याचा प्रयत्न करीत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.